हा, जमिनीला ती केलं की ती त्यात गेली.
पप्पा आतल्या वेळेत गेलाय तो.
नाही.
इकडे गेलाय.
आला आला आला, जाव जाव.
हा.
इकडे.
फणी काढतोय तो, तुमच्याकडे येतोय पप्पा. पप्पा फणी काढतोय तो.
बोलो अलीकडे ये ग.
उडी मारत का होता इथं?
ऐक की, तो अलीकडे आला ना हळकुंडात घुसू शकतो.
तुम्ही तिकडे नका हे करू, त्याला जाऊ दे तिकडे.
गेला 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 गेला.
तो का चालला तो का?
बाय बाय सर गाना sir sir. Sir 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 sir.
Bye bye बच्चों, मैं जाती हूँ. कल सुबह मिलने आती हूँ.
चालला चाल. हा का हा का हा का.
तुम्ही कुठं चाललाय त्याच्या मागे?
त्याला दाखव ते, त्याला बाय बाय कर.
माघारी फिरलं बिरलं तर पळायचं बी कळायचं नाही.
मागणं दरवाजा पॅक आहे का तिथं?
हा.
काहीच करू ना, कुठे गेला तू? गेला.
त्याला बुवास्त्र टाकू.
नको तुमचं बोहासरण काय, जाऊन दे त्याला, कुठं जातोय बघू द्या मला.
बुवास्त्र टाकलं येत नाही ते.
टिपकं आहे की ताई?
ए पल्लवी, ती फडी काढतोय.
मनारच आहे, मनार.
मग मी काय म्हणलं, तिथेच आहे.
साधा आहे ते. साधा आहे.
टिपकं आहे भाऊजी त्याच्यावर.
मग आता काय वगळीपर्यंत
वगळीपर्यंत नाही बाया, इथं बघून दे ना त्या कुठं शिक चाललाय ते.
तिथे.
हा गया गया वो गया, अब जाने दो.
गेला.
गणा ते माघारी फिरले हो.
नाही फिरत.
जा. आता ही चपाती का जळाली मैत्रिणींनो? असा मी मोबाईल घेतला व्हिडिओ काढायला.
जळायला नाही ती, मला कडक झाली.
<laughs> असं झालं का? आणि आज आज मी केलेली आहे शापू भाजी, आईने आणलेली, बघू शकता.
आणि बटाट्याची उसळ.
घ्या की अजून, त्याच्यात नका घालू आता ती उलताना. आणि अशी कडक चपाती कुणा कुणाला आवडते नक्की सांगा. आणि एक एक ताई साहेब म्हणतात, अगं अक्का असं वाटतं तव्यातनं तुझ्या चपाती अशी घ्यावावी आणि अशी खावावी.
बरं. पण कधी इकडं आलं तर.
हा तर असू द्या, आता माझं काय चाललंय दाखवते. इथं चपात्या करायच्या चालल्या त्या. इथं ही कालचं दूध असं शेगडीवरती ना एवढं सगळं लाल झालंय तापून तापून, बघू शकता. अशी त्याला तुपागत साय आली. आता दाजी संपवते तर काही वाद ही नाही. प्रतीक्षाने कॉपी केली ती. दुसरं दूध असं तापलंय तोपर्यंत त्याला मी एकदा तापवते आणि बंद करते शेगडी आणि परत दोन वरती ठेवते असं. इकडं भाजी केली छान सुंदर आणि जेवा.
हे नाश्ता करा.
येस. आणि इथं पाणी सांडलंय असं.
साधा नाश्ता.
साधा नाश्ता आहे दोन चपात्याचा दाजींचा. आणि इथं माझ्याकडून पाणी सांडले कणिक मळताना, लय वैताग आहे डोक्याला. चला चपात्या करते.
स्वयंपाक झाला. इथं जेवण चाललेले असतात ह्यांची. असा काळ्या पण जेवत असतो. काळ्यांचा बरेच जण दोस्ता काढतात. आका काळ्या कुठं गेला? ही काय काळ्या चपाती झेलून हाणतो या. आणि आमचा गणा थोडासा आजारी आहे थोडासा. दाजी, काय तुम्ही धड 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 लावलंय तो डबा?
टोपण.
नाही.
ऐका, तुम्ही फक्त डबं नेलेले असतात वरचं, खालचं डबं घरीच असतात. तो वरचा डबा आहे ना तेवढाच भरा फक्त शापून चपाती.
कोणत्या बरोबर टोपण.
नाही माझं
इसका.
गरज बी नाही तीन तळे न्यायची, सुकी भाजी आहे आज.
असू दे, पण असं टिकाऊ नको.
बरं, तुमच्या ह्याने मी आता ही करते. ही प्रिंट पोस्टातलं हुडकायचंय कोणाकोणाचं आहे ती. सकाळ सकाळ पतीला अशा प्रिंट काढायला लावलेल्या असतात त्या. हो का? आणि चहा पावडरचा मोठा बॉक्स आणला, त्याच्यावरती ही भरणी मिळाली मला. काय वाजवा वाजवा. आणि आज सोन्यासारखं ऊन पडलंय. आणि इथं नाणींनी हळकुंड वाळाय घातल्यात फोडून. हळद तयार करायची आहे. होय आव, ह्या दिवसात ओलीच असते ती. बघते ना कुणाचं काय आहे. मला लाडू देता का भरून? हे नागराजा तुझी आज. मला असं वाटतंय की आज ही पुसून काढावं, धुवून काढावं. बऱ्यापैकी मिळालंय काल लाडू केल्यामुळं. मैत्रिणींनो, आमचं पोस्टातलं दाजींपशी दिलं. इकडं तोपर्यंत आहे तुपाचं काजू बदाम घेऊन बसल्या आहेत तळायला लाडूला. इकडं तोपर्यंत काल लाडू केलं पण आता संपलं. इथं 3 किलो भरलं आणि हे 3 किलो आणि त्यातमध्ये राहिल्यात बघा अर्धा किलो वर असते ना थोडंसं. आणि तुम्हाला ऑर्डरी कशा असतात दाखवते, म्हणजे तुम्हाला ऑर्डर टाकायला सोपं जातं. आणि आता वाजलेले आहेत 11. आणि चला तुम्हाला मी दाखवते कसं कसं असतं, काय काय नियोजन असतं ते. तुम्हाला ऑर्डर टाकायला सोपं पडतं. की ताईसाहेबांची आहे शेवाळवाडीच्या ताईसाहेबांची मसाला अर्धा, मिरची पावडर अर्धा. इथं बघू शकता ही संतोष दादांची आहे, मसाला अर्धा, हळद पावशेर आणि सांडगं पावशेर. इथं अंकित दादांची आहे, अनिकेत दादांची मिरची पावडर 1 किलो, मसाला 1 किलो. परत ह्या ताईसाहेबांची खालची मसाला 1 किलो, मिरची पावडर 1 किलो. कांचन ताईसाहेबांची आहे. इथं गोविंद दादांचा मसाला 2 किलो आहे. इथं मसाला 1 किलो आहे सचिन दादांचा. आणि हे ड्रायफ्रूट लाडू 1 किलो आहे रेखाताई साहेबांचं, बघू शकता. इथं शेंगदाणा लाडू आणि डिंक लाडू पूजाताई साहेबांचं. इथं संदीप दादांचं मसाला 1 किलो. परत ह्या ताई साहेबांनी कशी ऑर्डर टाकली बघा आता. सुवर्णताई साहेबांनी मिरची पावडर पावशेर, काश्मीरी मिरची पावडर पावशेर, हळद पावशेर आणि खोबरं खीस पावशेर. म्हणजे तुम्ही 4 वस्तू घेतल्या ना तरी चालते त्या. म्हणजे 1 किलोचं कुरिअर चार्ज तुम्हाला 50 रुपये जातो. आणि इथं धना पावडर एका ताईसाहेबांची 1 किलो आहे, संजीवनी ताईसाहेबांची, आणि मसाला 1 किलो आहे. आणि ही माझ्या निखिल दादांचं लाडू 2 किलो इथं शेंगदाणा लाडू 1 किलो आणि ड्रायफ्रूट लाडू 1 किलो. दादाचा पत्ता लिहायचा राहिला आहे अजून, सायली ॲपचा पत्ता लिहायचा आहे दादा. ही निखिल दादाची पार्सल आहे आणि ही माझ्या दिलीप दादांचं आहे सूर्यवंशी, त्यांचं आहे नाशिकचं. ही पण लाडूच आहे इथं मैत्रिणींना, नाही सॉरी, खजूर ड्रायफ्रूट लाडू आणि शेंगदाणे खारीक ड्रायफ्रूट लाडू ही मिक्स घेतलेत त्यांनी. तर असं असतं. आणि आता ही मसाले भरायचे सगळ्यांच्या नाणीला, तोपर्यंत ती सगळं काढायला लावलं मी. आणि माझा नंबर घ्या 9657480033. एवढी पार्सल पॅक केली प्रतीक्षाने, जेवढ्या प्रिंट काढून दिल्या त्या तेवढ्या. आणि आता वाजलेत किती सांगते, 11:45. आणि आता आमचा जवळजवळ जेवायचा टायमिंग झालाय, <laughs> कारण का आमच्या का पोटात कावळं बराबर 12ला वराटतात होय नानी.
मग काय.
तिकडं नाणी हळकुंड वाळायला टाकतात. आणि आम्हाला वाटतं मी 2-3 राहिले ते चपात्या लाटू का म्हणजे जीव आपण असंच तुम्हाला सांगते, लाटता लाटता गेली ती ठेवून. पॅकिंग झालं. आता राहिलेला ॲड्रेस दीदीला पाठवते. लय ॲड्रेस पाठवले की दीदी गाळ करते काहीतरी. शुभ दुपार सगळ्यांना मैत्रिणींनो, या जेवण करायला.
गरम लागते अगं.
तर जेवणामध्ये काय काय माहिती आहे का आज?
चपाती, भाजी, लोणचं,
चपाती, लोणचं, शापू भाजी, डाळ कांदा, आक कारलं, परत अर्ध कारलं.
करेल दोन दोन.
तर असं आम्ही खातो एकंदरीत. तुम्ही कसं जेवण करता नक्की सांगा कमेंट करून. आणि नानी लोणच्याची फोडी एक घ्या, ताईला नाही ना खायचं ताई,
छोटीशी घेते.
कुठली बी घ्या. तुम्ही म्हणता ना का तुलाच आणला, काय झालं तुम्हाला सांगू. मी गेली खूप पोस्टाचं पॅक करायला कुरिअर, तर लोणचं आणि भाजी आणि चपात्या आणि सगळं ह्याच्यातच.
तवर डबा.
आणि दाजी तसंच गेलं बिन, त्यांच्या ध्यानातच नाही, ध्यान करावं लागतं रोज त्यांना.
आणि मी म्हणलं तिथे डबा कसला ठेवला.
मग ही त्यांच्या डब्यातली चपाती खाती मी आता. आणि भाजी बी ही त्यांचीच घेतली एकदमच.
तिथे गेल्या बघा. आता तिथे गेल्या बघतील ग.
आता दुपारी नाही जेवण पोटभर केलेलं आहे, पण दुपारचं 2 चपात्या लागतात त्यांना, गेलं इथंच ठेवून.
गपला का तू मग मी नाही घालणार साडी. युट्यूबवर नव्हती ना त्याच्या आधीच बरं होतं.
का
व्हिडिओ तर नव्हती काढत मी आपली साडी.
प्रतीक्षाने साडी घातली मैत्रिणींनो. आता वाजले दुपारच्या 1:30. जेवण केलं आणि मी व्हिडिओ अपलोड करत होती, ऑर्डर घेत होते. दुपारचं जरा अर्धा तास आराम करत करत माझं काम चाललेलं असतं. तर ती तिकडे गेली. आता नाणींना आणि ताईंना दाखवायला गेली, साडी येईनच. चला आपण जाऊ बाहेर. ऐक अजून किचन वाटा वाट बघतोय माझा. हा बा इथं हे असं पसारा अजून तसंच आहे. पण जेवण केलं आणि हिचं काय चाललंय माहिती आहे का, हिला जायचंय बाहेर. बाहेर नाही जायचं हिला, तिला खाऊ खायचंय. रुबा चला चला खाऊ. कसं आहे बघितलं ना.
तिला माहिती त्या रूममध्ये असतं तिचं खाऊ. बरं चल गणेश, कॉक बंद कर. हे असंच पडलेलं असतं. हिने ती सामान सगळं काढलं, काय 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 काय. ही तिला बांगडी ना कुणी आणली या, कोणीतरी बांगडी आणली प्रतीक्षाला, मी विचारते दीदीला. आणि ही ताईंनी आणलेलं लोणावळ्याच्या सामान. तुझं काय? आणि इकडं आम्हाला खाऊ खायचं आहे. काय सांगायचं, लय अवघड कंडिशन आहे. चुनू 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 खाती. सर एवढीच द्यावं लागतं, लय दिलं की तसंच ठेवती. खा. बाहुली सगळं असतं पोरांचं. हो का, इथं मोराचं पीस आहे, इथं हे बदामाचं चिन्ह, इथं एक बाहुली आहे, तिथं अजून बारकी लटकवलेली. हिला पांघरून घेतलेलं असतं, हिने ही दिवाणवरच असते. आणि गणेशला दिदीला ती पाचव्या बड्डेला खालची बाहुली आहे ना, ती पल्लवीने आणलेली होती. ही गणेशला डॉग आणला होता मी, पण काय तसंच पडलाय. इकडं पाठीमागं तुम्ही म्हणता ना का काय आहे ग पाठीमागं? काय नाही, थांबा एक मिनटं दाखवते. इकडं शेवग्याचं झाड आहे, गोसावळे, तिकडं वांगी, इथं पलीकडं बी आहे, केळी आहे, घेवडा लावलेला आहे, इथं पोपई लावलेली आहे आणि त्यातमध्ये बारकी वांगी लावले. तर ही आता मोकळं करायचं चाललंय रान. भाजी लावली होती ती. हे आमच्या प्रतीक्षाचं कपाट, हे असं तिचं सामान असतं सगळं, बांगड्या वगैरे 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 वगैरे. काय स्पेशल स्पेशल आहे आपापलं. कुठे गेली पती? चला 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 चला, इकडं चल.
नको नेऊ मला कुठे तू.
झपाटा टाकीन का नाही असा.
काय टाके?
आणि मला ही साडी ना कुरिअरवाल्यांनी नेसवलेली, अंजली कुरिअर आहे ना, अंजनी कुरिअर. त्या दिवशी मी गौराईला गेलते ना, तर नेसवली त्यांनी. आणि मला साडी नेसवलेली असली की आमची पती लगी नेसती.
पहिली साडी माझं घालायचं ते नियम आहे आमच्या घरातला.
कस काय?
म्हणून काल पेपर होते ना, त्याच्यामुळं मग काल पेपर संपली की आज पटकन घातली.
हां, दाखवा फिरून, त्यांना पण छान वाटन. तू घेतलेली साडी नेसले, त्यांनी घेतलेली साडी तू नेसली. त्या दिवशी बारामतीच्या ताईंनी मला नेसवली. ह्यांच्या काय आडनाव आहे त्यांचं, काजळे आडनाव आहे, कविताच्या भाऊजाईच्या आईने. आमच्या पतीने लगीन नेसून त्याची घडी बिडी मोडून.
मम्मी नवीन कुठली आहे, तिने घरी घालायला जरी नवीन साडी आणली ना तरी मी ती पटकन घालून मोकळी होते.
हम्म. हम्म.
छान वाटते ना ही?
होय आव.
तो कलरच नव्हता मम्मीकडे.
हा कलर बघू शकता.
तर आणखीन ना भाळवणीच्या मामांनी आणलेली, भाळवणी नाही, बोहाळीच्या मामांनी आणलेली.
ती
राहिली राहिली.
नेसायची राहिली का मग?
पण मामाने आणली आणि त्यांनी एकदम सेम सेमच आहेत दोन्ही पण. मी एक नेसली होती.
आता ती कधी नेसायची?
ते आता नेसली की.
कधी?
छान वाटते ना पण.
हो, छान दिसते, मस्त एकदम.
मग असं काही कार्यक्रम असला ना आमच्या डेज वगैरे कॉलेजमध्ये किंवा घरी, तर मग मला विचार नाही करावा लागत कशावर काय घालायचं.
हम्म. हम्म.
मी निवांत असते, मग सगळं असतं ना आपल्याकडं रेडी.
तिच्या मावने आणलंय ना तिला सगळं, ह्याच्या मावने मग लोणावळ्याच्या
हा, ही ह्यांनी आणलेली, हे आणि हे आणि हे हे मी मला कोण आणले?
आशाताईने.
हा, मीच आणले आणि हे मम्मीच.
हा, ती चोकर आहे माझा. तर चला आता मस्तपैकी सांगा कशी दिसती पती कमेंट करून एक झकासपैकी.
मम्मी फोटो काढ ना.
मैत्रिणीनं इथलं गवत काढलं, इथलं गवत काढलं, असं एवढं काढलं. अजून कुठलं कुठलं काढलं दाखवते, चला. असंच इकडून दाखवते. इथलं पण काढलं पाठीमागचं प्लॅन्टच्या, इथं थोडंसंच होतं. आणि इकडलं गवत आहे ना, झाडून काढता काढताच काढते मी, त्यामुळं इकडं नाही, तिथलं तेवढं काढलं. अभी वो कुरियर वाले आने वाले हैं ना, इसलिए. और एक ताई साहब बोली का तू बोली थी ना 2-2 किलो ही लाती है खारीक, वो ज़्यादा नहीं लाती, अच्छी नहीं निकलती. होय ताई साहब, नहीं निकलती, लेकिन अभी ना नवरत्न आने वाला है ना. वो कितना दिन रह गए नवरत्न को? 15-20 दिन हो गए, रह गए, रह गए. तो वो खारकी का पोता फोड़ना पड़ता है ना हमको, इसलिए. नवरत्नात ना खारकं लय लागते, त्यामुळे ते फोडून ठेवायच्यात. इकडलं सगळं हे असं काढलं, ते दिसतंय का तिकडलं सगळं हे असंच इकडलं इकडलं काढलं, हे असं हे तिकडं लांबपर्यंत काढलं. तुम्हाला दाखवते चला. हाताची आग व्हायला लागली आता माझ्या. कडक कोपरं निर्माण केलं. काय म्हणतात सर? कुत्रं सुद्धा वाट बघत होतं वैभवची म्हणा. इकडलं पण काढलं. ही मनी प्लांटचं झाड आहे, ह्याचा नाही काय संबंध. इकडलं बी काढलं, वरनं दाखवते. आणि आता माझं सध्या ना मला कुरिअर राहिले थोडंसं, ते पॅक करायचंय. दिदा मला चा कर कर ग कर. इकडं तिथपर्यंत काढलं असंच सगळं. आता दुसरी वेळ आहे ही गावात काढायची. हिथलं हिथलं दुसरी कशी, हिथली तर तिसरी वेळ आहे. आणि ह्या ह्या पैशाचा वेळ आहे, ह्याला नाही काढलं तरी चालतं.
तोंड धुतलं आणि बसली, तोंड धुतलं बसली.
लावा की थोडं काय तर.
ही सगळं हो का, ही ॲड्रेस सगळं चेक केलं, कोणाचं काय कोणाचं काय. लेकीला म्हणलं मला चहा आण. माझी टिकली पडली, ती गावात काढत बसली होती.
तुम्हाला अर्धा अर्धा आणलाय. कशाला की अर्धा अर्धा नका राहू.
बाय मला टिकली आण मला. या चहा प्यायला सगळेजण मैत्रिणींना, पल्लवीन मी दिदी बसली ठीक आहे.
या चहा प्यायला, चहा प्यायला या. कॉफी केली, कॉफी प्रतीक्षाने हो.
हा पतीने कॉफी लय भारी करते अहो.
मस्तपैकी बनवली हो.
कशी बघते
मांजर पोराकडे बघतो. <laughs>
कुठे बरं. 6वर काटा गेला मैत्रिणींनो. चहा वगैरे पेस्तोपर्यंत ही तर ताईंनी सगळे पार्सल असे ढिगारा लावून ठेवले इथं पॅकिंग केलेली. आता कुरिअरवाले येतोपर्यंत हे पार्सल परत पॅकिंग करायचे. आता ही दिसतंय एवढं, पण आता बघा कसं 7 7:30 वर काटा नेतंय माझा. काय हो, सकाळचं संध्याकाळचं हे सगळं असं घासून पालथं घातलेलं असतं ताईंनी, चकाचक कढाई बिडाई सगळं घासून ही पुसून ही इकडं बघू शकता सगळं घामेली वगैरे. आम्ही ना असं उघडं काहीच ठेवत नाही मैत्रिणींनो, हे सगळं पॅकिंग केलेलं असतं. आता हे हळकुंड ना फोडल्यात इथं हळदीसाठी. आणि लाडू वगैरे ताईंनी ह्यांनी किती केलं ते दाखवते नाणीने त्यांनी राहिलेलं काजू बदाम आहेत ना ते सुद्धा आम्ही असं सगळं पॅक करून ठेवतो. इकडं बघू शकता हे आहेत ड्रायफ्रूटचे लाडू, खारीक ड्रायफ्रूटचे. आता इथं हे असं हातात घेतलं की हो का तूप, कारण का हे ओले इथं. ह्यातमध्ये आहेत शेंगदाण्याचे, खजूर शेंगदाण्याचे लाडू इथे. आता हे लगेचच भरायचे इथं. हे का हे असे असतात आहेत का. आणि तुम्हाला मी खजूर ड्रायफ्रूटचे लाडू दावते, ते थोडेच राहिले इथं. हे खजूर ड्रायफ्रूटचे, ही सगळी जी दिसते ना तूप आणि ड्रायफ्रूट आहे ह्यातमध्ये सगळं हो का. आणि हे आहेत तिळाचे लाडू, शेंगदाणे तिळाचे. ही ताईसाहेबांची, एका ताईसाहेबांची अर्धा किलोची ऑर्डर आहे, तर एवढे बसतात अर्धा किलोमध्ये. तर हे आम्ही तेवढेच केलेत. आता लगेच भरायचे. फक्त ड्रायफ्रूटचे लाडू आत्ता भरायचे नाही तर, कारण का हे फुटतात म्हणून हे लगेच नाहीत भरायचे. ह्याला आता रेस्ट करून द्यायची रात्रभर, ह्याला गडबड नाही करायची. हे भरते लगेचच. ही आता 3 किलो भरायच्यात इथं. 9000 बॉक्स आणले होते, त्यातले फक्त एवढे राहिलेत इथं. 1000 बॉक्समधून एवढेच राहिलेत. <laughs> 9 बॉक्स होते. कविताला काय दिले त्यातले.
टिकली दिली मला, ती कशी लावली टिकली ही अशी. आणि आज आहे ना, खरं सांगू का, मला ना डोकंच विचारायला नाही झालं सकाळपासून. हो का, अशीच केस येतं सकाळपासून, केसच नाही ती विचारली. कानातलं रात्री काढून ठेवलं ते असंच आहे. जर कोणी फोन केला ना अचानक की आका आम्ही येणार आहे, तर मग माझी इतकी पळापळी होती ना, लय पळापळी होती असं कोणी म्हणलं ना, कारण का मग दिवसभर चालतं, दिवसभर आहे ना, हे करायचं ती करायचं, हिकडलं बघायचं तिकडलं बघायचं, ताई असते त्या, नाणे असते त्या, मटेरियल मागवायचं, ऑर्डर घ्यायच्या, पॅकिंग करायचं, दिवसभर मैत्रिणीनं चालता गं. <laughs> तुम्ही मला इतकं बिझी केलं आहे ना, अशीच तुमची कृपा राहून द्या माझ्यावरती शेवटपर्यंत. आणि मला ना जोपर्यंत माझा शेवटचा दिवस येत नाही ना, तोपर्यंत माझी अशीच लाईफ तुमच्या आशीर्वादाने आनंदी राहू द्या. असल्या बाय सगळ्यांना. काय हो?
तुमच्यात विलायची पावडर आहे का?
हाय की.
नेऊ का?
किती न्यायची? कशाला?
वासाला.
कशाला वासाला?
वासाला न्यायची.
कुणाला वास घ्यायचा आहे?
मोदकाला नेऊ का?
गणपतीला म्हणल्यावर न्या.
खसखस आहे का?
किती न्यायची?
थोडी.
किती?
वासाला.
न्या मग.
पुढंच नेऊ का हो?
हा, न्या की.
काजू बदाम नेऊ का हो दोन तीन?
किती लागायचं?
दाताला.
न्या की. तुमचं काय हो?
गुळ नेऊ का हो थोडा?
मग अहो मोदकच करून देते की तुम्हाला.
गुळ नेऊ का हो थोडा?
हा, न्या. तुम्हाला काय न्यायचंय हो?
काय न्यायचं? लाडू.
लाडू खायचा आहे तुम्हाला? हो का, मला आता देण झालं तर अर्धा ठुलाय का एक खायचा आहे?
लाडू लाडू खाऊ वाटला ना, करायची गरज नाही.
तिकडे यायचं ना.
एक खाल्ला तर इशीला वगळू जातो, कशाला करायचं ते इथं? ये ये की गेला आता.
इथं घरी बनवस तोपर्यंत सगळी.
खजूर ड्रायफ्रूट लाडू पुरलं नाही तर शेंगदाणे लाडू एवढे राहिले. आता तुम्हाला मी घमेल दाखवलं होतं ती लाडू 1 किलोत पण लय बसतात मैत्रिणींनो. आणि आज किती किलो इथं? ती 2 किलो, ती 1 किलो 3, हे 2 किलो 5, हे 2 किलो 7, हे 2 किलो 8, 9, 10 आणि 11. आज 11 किलो लाडू आणि त्याच्यात एक आहे मैत्रिणींनो बॉक्स. ती सिल्वर कलरची कॅरी बॅग आहे ना, त्यातमध्ये एक आहे. 11-12 किलो लाडू आज टाकल्यात इथं. आणि हा मसाला आता हा 2-2 किलोचा मसाला आहे, बघू शकता. 2 किलो, 3 किलो, ही 3 किलो, ती 3 किलो, ती 2 किलो, 1 आणि 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 आणि 19 किलो. आणि त्यातमध्ये काय 1-2 किलो या. तर असा मसाला आपला रोज 20-22 किलो जातो. आणि हे असं जातं, जेवढं कुरिअर उरकता येईल तेवढं उरकलं.
तुमच्या आशीर्वादाने मस्त चाललंय. आणि मैत्रिणींना तुम्हाला माहिती आहे का, मला ऑर्डर का पडतात माहिती आहे का? तुम्हाला लाडू लय आवडतात म्हणून. कारण का ही पहिल्यांदा टाकणारे काही थोडेसे ताई साहेब असतात, नाही तर ही बांधील गिरायक इथं. तेच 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 मसाले आणि लाडू. मिरची पावडर किती राहिली दाखवते हो का, दिसते का? तेवढी राहिली फक्त. हळद पण तेवढीच जाती, मसाला तेवढाच जातो, मिरची पावडर तेवढीच जाती, धना पावडर तेवढीच जाती, लसूण चटणी तेवढीच जाती. सगळं तुमच्या आशीर्वादाने निघतंय.